आहे पोलीस स्टेशनचं काम कंप्लीट व्हाय ना, पटांगणात बसायची पळी आली खुर्ची टाकून. कवर जात आहे काय माहिती, ठेकेदार लय गाळ भेटले. आलंय उरकात आता, कलर चाललाय. अजून खिडक्या दरवाजे बाकी आहेत. होईन दमदम.
राम राम दादा.
राम राम. काय आपलं?
आलो होतो तुमच्याकडच कंप्लीट केस घ्यायची.
हां
घेशाल का?
घेऊ ना, केस घ्यायलाच बसलेलो आहेत.
हां.
हां
अ, सांगू का?
सांगा.
माय बायको आहे ना, रात्री दहाच्या पुढं घरातच राहत नाही हो.
हां दहाच्या पुढं घरात राहत नाही? तुम्ही दहाच्या पुढं काय करता मग?
मी झोपेल राहते.
झोपायला राहता?
हां.
झोपाच्या गोळ्या खाता काय?
नाही नाही, जेवलं मी थकेल राहतो ना दिवसभर.
मग तुम्हाला कसं काय कळतं दहाच्या पुढंच जाते
मी अकरा बारा जागा होतो ना.
असं?
हां.
मग आता पोलिसांनी काय करायचं त्याच्यात?
तुम्ही चौकशी करा ना दादा, आज काय ते काय तुम्ही.
ते दहाच्या पुढं जाते.
हां. मला म्हणते मी आले, मग मी बाहेरून कडी लावून घेते.
हां आणि आत कोंडून ठेवती.
मला हा मी राहते मध्ये झोपेल एकटाच. मग कवा येते बाहेरून कडी उघडून तिची तीन झोपते.
मग तुम्हाला आयडिया देऊ की एक?
काय
मी पकडितो पण त्याच्या आधी एक आयडिया देतो.
तुम्हाला थोडंफार देईल ना मग मी
काय
पकडून.
रिश्वत?
हा हा.
मग इथं रिश्वत द्यायला आले का?
अहो, गपचीप हो दादा, तुम्ही लय मोकळ्या मनाने आज जोरात नका ना बोलू.
अहो असं बोलायचं सुद्धा नाही पोलिसाला. आमची इथं कॅमेरे असते, सारं कॅच होतं लगेच.
हो का?
रिश्वत देणं कायद्याने काय आहे?
हा गुन्हा आहे गुन्हा.
गुन्हा आहे.
हो, तुम्ही सस्पेंड होशाल आहे ना.
मग आमची नोकरी घालता का?
बरं, आपण हॉटेलला गेल्यावर देऊ वावर.
हा तर बाहेर चालतं, ड्रेस बदलल्यावर चालतं.
बाहेर चालत तुम्हाला आहे ना, पहिलं नाही चालत.
हां इथं नाही चालत. इथं कॅमेरे काय आला, ऑफिस काय लावलंय?
हा बरोबर. बरं तेवढं करा ना दादा. देवा जवळजवळ महिन्यापासून अशी गंमत चालली हो.
मला ते तक्रार नोंदावं लागेल आता, ऑफिसचं काम चालू आहे.
मग घ्या तुम्ही याच्यात नोंद घ्या ना तुमच्या याच्यात.
आतमध्ये रेकॉर्ड सारं ऑफिसमध्ये.
मग आणा ना बाहेर काढून.
ते कॉम्प्युटर बाहेर आणू उचलून. आता काही लिहून नाही घेत, टाईप करते कॉम्प्युटरमध्ये ऑनलाईन.
हां, डायरेक्ट ऑनलाईन ना? हा, पण घ्या ना ऑनलाईन करून घ्या ना.
ते ऑफिसचं काम चालू आहे, उद्या यावं लागेल.
मग आता म्हणजे आत्ता नाही, उद्या उद्या परत यायचं
हां
काय दादा तुम्ही? अहो मा माझ्या जीवा का पा महिना झाला, महिना.
जीवाकडं
हा महिना झाला महिना.
मग स्वतःची बायको आटपत नाही का?
आता काय करणार काय, दिवसभर मी काम करतो, कामात थकेल राहतो.
हां
जेवण स्वयंपाक झाला का मी जेवतो आणि लगेच कल्टी मारितो.
आणि झोपतो, मग त्याच्यामुळंच जाते ती.
नाही ना, आपण तुम्हाला म्हणलं ना अकरा बारा मी उठतोय ना हो.
मग तुम्ही तिची झोप व्हायच्या आधी उठाता ना, झोप झाल्यावर उठाता.
मग आता म्हणजे एक झोप
ती वाट बघून बघून जाते कुठंतरी.
काय ते नाही, पण तुम्ही पाहा तेवढा तपास करा हो, कुठे जाते मला कळानाच अजून.
तुम्ही ध्यान ठेवून राहा ना दादा.
म्हणजे आता बायकोवर ध्यान ठेवायला हो तुमच्या. पण ते तक्रार मला आतून अं, आल्याशिवाय नाही येता यायची.
मग आतून घ्या ना मग तुम्ही लिहून.
साहेबाची ऑर्डर आली तर येता येईल ना.
साहेब आहे मध्ये?
साहेब रजेवर गेले आहेत, ऑफिसचं काम चालू आहे.
हां दादा बस बसू द्या.
बसू नका, बसू नका, ती साहेबाची खुर्ची आहे.
हो बसू द्या ना. हो हो लय कळ लागली हो, लय लय लांब पाय पाय आलोय.
नाही नाही, साहेबाची खुर्ची आहे ती. अहो साहेबाची ती खुर्ची, ही माझी आहे.
असू द्या ना साहेब, काय मानणार?
नाही बसू नका, उभे राहा. तुमचं वय बघून आहे ना जरा मला वाटायला लागलंय साहेब यायला टाईम आहे. बसा खाली आता, ताट काढले तर बऱ्याच वाढवायचे, बसा.
बस. हा लय लांबून आलो पाय पाय दादा. हा
वयामानाने आम्हाला कळतं ते. बरं सांगा,
आता काय तुम्हाला सांगितलं ना.
माझं ऐका पहिले. माझ्या शेळ्या आहे ना चोरीला गेल्या.
शेळ्या किती वाजल्या?
हा, सात आठ होत्या.
त्यांना काही नावं बिवं?
शेळीला कोणी नावं ठेवतं का?
मग आता बाहेर कितकं शेळ्या असतात, आम्ही कसं काय ओळखायचे?
मग एखादं असलं तर ठेवतं नाव सात आठ.
काय होत्या का डवळ्या होत्या तुमच्या?
तुम्ही नेल्या काय?
नाही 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 रंगी राहते ना काही हो, काही एकरंगी राहते, काही सफेद राहते असं.
म्हणजे साहेब मी मी बोलणार का तुम्ही कसं काय?
सगळ्या मिक्स होत्या. हा.
नाही तुम्ही आज नाव नाही राहत शाळेला.
नाही, नावं राहतात ना, कोणी मनी म्हणतं, कोणी जनी म्हणतं, हरणी
हम्म.
हा ते ठेवलं असेल काही.
म्हणतं, नावं असतात.
बघा ना तेवढं शोधून द्या ना मला, चला ना.
आता अजून यांची कंप्लेंट आहे, साहेब यायला टाईम आहे, साहेब आले का यांची नोंदावं लागा पहिले.
मग तुम्ही ड्युटी कशाला करता?
ड्युटी ते ऑफिसचं काम चालू आहे, रेकॉर्ड आतमध्ये आहे.
हा.
साहेब मेन साहेब येणार आहेत,
बर, मग साहेब आल्याशिवाय तुम्ही कंप्लेंट नाही देणार का?
साहेब आल्याशिवाय नाही का ना.
अहो मी केव्हा चालू आहे, मला ते म्हणते उद्या या.
असं थोडी असतं. मग तुम्ही असं नाव लिहून ठेवा ना, टायमिंग टाकून ठेवा. जसं दवाखान्यावर कसं असतं दहा ते अकरा.
तुम्ही तु तुम्ही गेटवरून येताना डाव्या साईडला बोर्ड वाचला नाही का?
हा कुठे आहे?
नाही, मी इकडून आले.
जाऊन बघा तिथं बोर्ड लिहिलेला आहे.
तिथं पुसले सगळं,
हा, बोर्डच नाही तिथं.
पुसून काढले कोणातरी.
पुसून काढला.
हा
मी येताना बोर्ड लावून आलोय, ऑफिसचं काम चालू आहे दोन.
त्याच्यात असं त्याच्यात खाली असं लिहिलं होतं, गेटमधून आतमध्ये या म्हणत.
मग काय कंपाऊंडवरून आत येतात का?
हो बरोबर नाही,
हा, असंच होतं. मग तुम्ही बाकीच्या गप्पा
गेटवरून आत्या.
गेटमधून या.
सोडा राव, माझ्या शेळ्या शो शोधून द्या ना तेवढं. चला बरं, कोणीतरी नेले त्यांच्या घरात कोण ठेवलं शोधा.
हो हो बाई तुमचं राव द्या हो, मला लय लय समस्या अवघड आहे मावाली.
काय झालं?
काय सांगा तुम्हाला आता, थांब यायला सांगतो.
आता आहे ना,
इतकं महिना पण इतकं मी टेन्शनमध्ये. माय बायको ना दहाच्या पुढं घरातच राहत नाही.
सकाळी?
नाही रात्रीची मी झोपेल राहतो.
अन तुम्ही काय करता? हा का?
हा आता काय माहिती
मग कुठे जाते? हाय, तुमची बायको तुम्हाला नाही माहिती, त्यांना कसं माहिती राहील?
मग ते गवसतील आता
हा ते आहे.
प्रत्येक घरी जाऊन.
तुमची बायको राहू द्या, रोज येते ना, पण माझ्या शेळ्या गेल्या ते नेणार ना.
अहो पण अहो पण मी का ते दिवसा राहते पण संध्याकाळी नाही राहत घरी.
मग तुम्ही असे हातपाय बांधून ठेवा ना.
आता अहो बा ते काय काय जनावर आहे का बांधून ठेवायला काय तुम्ही?
साहेब, माझा नवरा आहे ना रात्री नुसता घोरतो, झोपच येऊ देत नाही.
हा नवरा घोरतो.
हा.
गोरतो माझा नवरा.
मग लग्नाच्या आधी जाऊन बघायचं ना,
लग्नाच्या आधी
चेक करून बघायचं घोरातो तुम्हाला नाही चालत तर.
ते तर नाही समजलं ना.
काय काय कंप्लेंट घेऊन आमच्याकडे येता, कोणाचा नवरा घोरातोय, कोणाच्या शारडा गेल्या, कोणाची बायको रात्री पळाती, घ्यावा काय काय आम्ही
यांचं काही इडकं यांचं एवढं काही नाही. माझ्या शेळ्या बघा ना हो, हजाराच्या लाखाच्या आहेत माझ्या, सात आठ विचार विचार करा ना, विकल्या तर किती पैसे येते
हो.
कोणत्या दिशेने गेले.
ते मला माहिती असं तुमच्या पैसे कशाला आले असते.
मग काहीतरी तुम्ही थोडा पुरावा सांगायला पाहिजे ना.
पोलिसाचं काम काय शोध लावायचं, हा कुठे गेल्या, कोणी नेल्या, कसं नेल्या, हे शोधायचं काम तुमचं आहे ना.
काय काय शोधावं पोलिसांनी, शेळ्या शोधावा का यांची बायको शोधावा का नवरा घोरातोय.
शेळ्या बायको, अहो बायको येते ना सकाळी परत, बायकोला शोधायची गरजच नाहीये.
अहो नाही हो, नाही हो येत नाही येतो.
नाही सकाळी नाही येत, दहाला गेली का बाराला परत येते, दोन तासात
नाही रे, बारा हजार काची काय टावला, चारला पाचला येते हो.
येते ना, याला महत्व येते, याला महत्व आहे ना.
हे मग काय उपयोग तिचा येऊन? दादा तुम्ही सांगा काय येऊन उपयोग आहे सांगा.
येती पण मोकळी येते का काय घेऊन येते संग?
काय आता दाखवतच नाही ना ती काय घेऊन आली का काय.
नाही.
तिला ना ते झोपेत चालायची सवय असन, दोन तास फिरून येत असन चक्कर मारून.
हा
हा नका टेन्शन घेऊ जास्त. चला हो साहेब माझ्यासोबत.
लय टेन्शन मध्ये हो, लय टेन्शन मध्ये मी.
तुम्ही कशाला झोपता मग रात्रीची तवर? बायकोला झोपी घालायचं पहिलं, पहिलं तिला झोपी घालायचं ना.
मग मी काय रात्रभर उडबाशा काढीत राहू का? अहो तिथं झोपत नाही लवकर, पहिली मला झोपी लावी ती.
मग आहे तुम्ही कसं काय झोपता
बरं काय करतो मी आता, तुमच्या तिघांचे तीन कंप्लेंट आहे, साहेबाला फोन लावतो पाहिला, अजून दोन माणसं बोलून घेतो, तुमचं हे मा एका माग एकाचे केस मिटायला एक एक माणूस पाठवतो.
हा बर. हा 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 चालेल.
साहेब? तुम्ही घोरता का हो?
हा, त्यांच्या बायकोला माहिती का आता? त- त्याला काय माहिती?
हे बाई जरा आगाऊ एक का साहेबाला म्हणते तुम्ही घरात का चेक करायला येता का तुम्ही मग घरी?
हा.
नाही नाही, तुमचे
साहेब, माझी कंप्लेंट घ्या ना.
हां काय
अं, माझे आई वडील आहेत ना, म्हणते तुझं लग्न करून देतो आम्ही आता.
मग आई वडिलांचं कामच आहे ना लग्न करून द्यायचं.
अहो पण मला आणखी शिक्षण करायचंय.
शिक्षण
हा.
वयात आली ना मस्त तू.
तुम्हाला कोणी मध्ये बोलायला लावलं? मी त्यांच्यासोबत बोलू राहिले ना.
ए बाई तू काय मध्ये बोलत त्यांचे पाहते ना ते.
हा, मी त्यांच्याकडे कंप्लेंट द्यायला आले का तुमच्या घरी आले?
बाई वाढवा दिसती.
शिक्षण करायचं आहे का?
हा.
मग असं सांगायचं त्यांना समजून.
त्यांना मस्त समजून सांगितलं, पण काय ते ऐकतच नाही.
नाही आजकालच्या पोरींचं कसं आहे, शिक्षणाचं नाव म्हणायचं, आई वडीलच्या काहीतरी लक्षात आलं असं त्याच्यामुळं ते म्हणत असते लग्न करायचं.
हम्म, बरोबर बरोबर बोलले.
होतं बरं का, पण ते पहिलं होतं, ते तुटलं.
आई पहिलं होतं तुटलं मग
हा
हा.
खोडतोय तुझी आईबापाची काय चुकी आहे त्याच्यात?
हम्म, फ्रेंड फ्रेंड
नाही पण मग मी सोडलं ना ते, आता ते सोडलं, अभ्यासावर लक्ष दिलं आता मी.
मग तो येते कुठंतरी पकडला असा, कोणतरी बघितलं सांगितलं म्हणूनच त्यांनी तुझी लग्नाची घाई चालवली, योग्यशीर आहे ना.
म्हणलं नाही पण ते तुटून वर्षभर झालं.
तुटून वर्षभर झालं.
पण आता त्यांना लय घाई लागली माझ्या लग्नाची, तुम्ही तेवढं समजून सांगा ना त्यांना.
अरे पुरे टाक करून लग्न लग्न केलं किती मजा राहते.
कायची मजा?
मग
मज्जा राहते कसली?
हा
म्हणजे तुमचं काय झालंय?
बस कोणाचं
हे काय चाललंय गप्पा, चला ना राव, माझ्या
काय
माल
शेळ्या शोधून द्या ना तेवढं.
माल लय अवघड आहे
बोलावलेत ना दोघं जण, एक जण पाठवतो तुमचं.
कधी बोलवलं?
फोन करून सांगितलं ना साहेबाला.
दादा.
मी नाही ऐकला फोन.
तुम्ही मा पाहो मा लय अवघड आहे बरं.
काय झालं तुमचं नेमकं?
अहो येते ना बायको, कशाला टेन्शन घेता.
अरे बाई बाय बायको आहे ना रात्री दहाच्या पुढं कुठं जाते हेच माहिती नाही.
कुठं जाती?
हा
वॉकिंगला जात असेल जेवल्यावर.
कधी बाराच्या पुढं?
नाही, दहाच्या पुढं म्हणले ना तुम्ही.
हो तिला
हा दहाच्या पुढं, पण ती पार चार पाचला येते ना. एव एवढं टाईम वॉकिंगला राहते का ती?
एवढा वेळ?
तिला जीपीएस बसवा, जीपीएस लोकेशन ट्रॅक होतं मग त्याने.
म्हणजे कसं राहतं?
ते असं गोल राहतं, तिला लावायचं.
तिला लावायचं आणि मागून पाहायचं का?
काय बाई वेगळंच आहे.
काय चाललंय?
काय लोक आहे दादा, काय तुम्ही
दादा.
आता
तुम्ही माक नका पाहू दादा, तुम्ही खरंच मावाला घ्या केस
तुमच्याकडं नका बघू, समस्या कोणाची बघू? इथं
माझ माझी
हो
मावाली.
समस्या लय
हवालदार, माझ्याकडे
माझी.
मोठी आहे.
पा.
चार उभा राहिल्यात समस्या माझ्याजवळ, कोणत्या समस्याकडे लक्ष देऊ?
अहो माझी लय मोठी आहे.
माझी लय मोठी समस्या
आहे का?
जनावर गेले
आहे.
तुम्ही तुम्ही तुमच्या तुमच्यात विचार करा आधी कोणाचे करू.
माझे, बघा ना तेवढे.
हो तुम्ही तुम्ही आवाय
माझी माझी
माझी
तुम्ही एवढे ऐका हो, शांत बसा हो.
माझी.
मला लय मोठा प्रॉब्लेम आहे,
अहो
अहो तुमची
मला तशी झोप नाही
तुम
बायको येते ना परत.
येत.
तुमचा प्रॉब्लेम लय मोठा नाही, दोन तासाचाच आहे फक्त.
दोन देण द्यायचं ना बायकोवर, कुठं जाती कुठं नाही हा?
हा माझ्या शेळ्या जर गेल्या परत नाही यायच्या, तुमची बायको येते ना परत.
तुम्हाला घेऊन देता येईल शाळ्या नाही सापडलं तर देऊ काही दादा देईल, काही मी देईल वाटलं तर काही घेऊन जाऊ दे बाई.
कोण देईन घेऊन? तुम्ही देता का? तुम्ही घेऊन द्या, मी जाते इथून.
चव घालायची लक्ष ना.
तेवढं दादा पहा बरं का मावाला दादा.
हां पण आत्ता नाही ना,
हां
माझं करा ना तेवढं.
रात्री जातीन दहाला, दहाला येतो मी, दहाला घरी
हां तुम्ही रात्री डायरेक्ट दहाला घरी माघारी या.
अहो
येतो.
आणि ती
माझं बघा ना अहो पहिलं. मला माझं लग्न करून देते आणि माझं वाटोळं झालं तर मग तुम्ही जबाबदार राहता का त्याला?
राहते.
तू असं कर, तुझ्या आईबापाला इथं पोलीस स्टेशनला घेऊन ये, मला त्यांच्याशी चर्चा करावं लागेल, नेमकं काय भानगड आहे काय नाही, मग तुझी कंप्लेंट घेतो.
हा. हा.
त्यांना घेऊन ये जा तू.
काय म्हणता दादा, मला एक शाक येत दादा.
हा
काय गं बाई, तू शाळेत पहिले लपड केलं ना?
हा.
हा मग आई बापाने पाहिलं ना.
हा ते कळालं होतं त्यांना, पण ते ते झालतं आमचं सगळं.
फायनल.
म्हणजे सोक्ष मोक्ष झालतं. त्यांना सा- सांगितलं की आता मी असं नाही करणार म्हणून, ते त्याला एक वर्ष होऊन गेलं.
अगं पण मग आता त्यांना वाटतं परत ना पहिलं दिलं सोडून परत पोरानं दुसरं केलं म्हणजे मग परत त्यांचं नाक खाली होईल ना आई बापायचं.
नाही पण मी आता श- अभ्यासाला लागले ना, चांगला अभ्यास करते, चांगले अंक आहेत मला.
नाव काय तो?
निकिता.
निकिता.
हा.
ती काल एक पोराची कंप्लेंट आली होती माझ्याकडं, तो म्हणला ती पोरगी आहे ना मला धोका देऊन पळून गेली.
काय? कोणती पोरगी?
मग निकिता म्हणल्यावर तूच कंप्लेंट आहे त्याची.
म्हणजे
अ, नाही नाही, दुसरी कोणी असन.
निकिता तुझं नाव सांगितलं तिने रेकॉर्डला, आणि तू आज कंप्लेंट घेऊन आली, ते तो या आधी काल दिली, म्हणजे धोका तो दिलाय त्याला, तिने नाही दिला तुला.
हा
म्हणजे माझ्या नावाची तिने कंप्लेंट दिली?
आणि मग बरं झालं चालून आली, तुला आत टाकून देतो आता.
नाही नाही, अहो मी मी ती नसन, ती दुसरी निकिता असन.
पकडा पकडा.
बरं फोटो दिलेला आहे तिने, हाफ साईज चेक करतो मी, तू तोवर थांब,
बरं कधी येतो तुमचा माणूस?
बरं चालेल.
ऑफिसमध्ये जाऊन बस, साहेब आले का चेक करतो, मग तो केस घेतो.
हा हा.
तुमचे माणसं कधी येते?
माणसं येणार आहेत, गाडी पंक्चर झाली ती.
माझ्या शेळ्या गावाबाहेर गेल्या ना, भेटणार नाही हो परत.
ओ दादा, ओ मग दोन बोकडे गेले चोरीला.
बोकडे
हा दोन गेले दोन.
हे बरं जागेवर राहिलं.
तुमचे बी गेले का?
हा दोन बोकडे मोठाले होते चांगले.
माझ्या शेळ्या माझ्या शेळ्या गेल्या.
तुमच्या शाळा गेल्या मग तुमच्या शाळाने माझ्या बोकडे नेले काय मग?
हा माझ्या शेळ्या अशा तशा नाही तुझ्यावानी.
मग
तुझ्याच बोकड्या नेली असेल माझी शेळी.
दादा याचा तपास लवकर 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 लावायला पाहिजे बरं का तुम्ही.
हा नाही आता काय आहे, जत्रा चालू आहे सध्या.
नाही जत्रा नाही, मग बोकडे जसे बळच कुठे जात नाहीत माहिती का?
ए नाही चला एखाद्या कापायला वय जाय वय
हा
कापायला कस का नाही?
खाली चल लोकांना जाऊ दे.
जत्रा चालू आहे जत्रा.
हा,
केशी केशी अशाच कशा यायला लागल्यात सध्या?
तो बोकड्याजवळ झोपायचं ना.
येश
बोकडे पाहिजेत होतो, पण मला जरा झोप लागली का म्हणा दावत कुठून घेऊन गेले ते.
अरे काय तीच काय.
साहेब ते जाऊन द्या, यांचं द्या सोडून. मा सांगा गोरायचा प्रॉब्लेम काय ते आमचा
घोरायचा प्रॉब्लेम सोपा आहे.
काय ते?
नवरा उताना झोपतो का पालथा?
हा हा ते बरोबर.
हा,
सगळा झोपतो उताना पालथा सगळा झोपतो.
दोन्ही वाणी झोपत.
चेक करायचं, उताना झोपला तर आवाज येतोय का, त्याला पालथा करायचा.
हम्म.
हा
म्हणजे त्याची एक
नाकनाळी बंद होईन का ती नाही?
नाकळणी ते दबाव येत असतो ना, ते जर श्वास मोकळा झाला तर ते घोरत नाही.
प्रेशर. हा का?
ते पालथा जर झोपला तर बंद होते श्वास, त्याच्यामुळे घोरात असा.
हा. उताना झोपतो उताना.
आणि तो जर घोरायला लागला तर तुम्ही त्याला पलटी मारायची, एवढंच काम करा, जा तुमचा प्रश्न सॉल्व.
हा बस बस. हं.
नाही मिटला तर परत या.
हा का? परत येऊ ना?
हा
हा जा,
धन्यवाद साहेब. हा.
रात्रभर जागा राहायचं होय.
हा.
घोरला का पलटी आणा द्या ना तो.
बरोबर आहे. लय भारी सल्ला दिला. तुम्ही असे झोपता का?
हा, घोरायला लागलं की मी उलटा पालटा होतो.
मग आहे हाय.
ते काय आहे, माझ्या बायकोला सवय आहे घोरायची.
हा का?
मग ते मला सूज झाली का ती अशी पालती झोप ते घोरायला आधी मी पलटी करून देतो, मग आवाज बघ.
हा हा, मग आवाज बंद.
एक सल्ला देतो तुम्हाला आता.
दादा द्या ना मला लय टपके नाव राव.
आता रात्री गे जाणार आहे ती दहा वाजता, आल्यावर एक सांगायचं तिला, काय काय सांगायचं सांगतो तिला, म्हणायचं तू जर असं वागली तर मी दुसरी करणार आहे.
हा हं. हा हा
धमकी द्यायची तिला. बघितली म्हणायचं दुसरी, हा दुसरी बघितली मी, तू जर अशी रोज दहाला जाणार असली तर मी दुसरी करणार आहे.
बायकोला का? बर. हां
ह्यो पर्याय सांगून बघा, नाही जर ऐकलं तर माझ्याकडे या परत सल्ला देतो.
हां हां हा ना मग आज रात्रीच म्हणतो, जेवायच्या आधीच म्हणतो.
हां, आज रात्रीच जेवायच्या आधीच सांगून टाका, आल्या आल्या सांगून टाका.
हा ना जर तू आज जर दहाच्या पुढे जर गेली तर तुला उद्या संध्याकाळपर्यंत दुसरी बाईक करून दाखवतो.
हां, गेली दुसरी बायको करून दाखवतो लगेच.
हा चालेल दादा, येऊ मग.
हां हां, पडन,
फरक पडेल ना पण?
पडन पडन.
शंभर टक्के फरक पडन.
काय अहो महिन्यापासून सांगतो, काय सांगा दादा, झोप येत नाही झोप.
सल्ले द्यायला आता कसं आहे, आमच्याकडे प्रत्येक तराचे येत असते, त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यातली माहिती आहे.
हां हा नाही बरोबर नाही, तुम्हाला काय त्याचा सगळं माहिती आहे ना हो.
सल्ले हां,
आता आम्हाला काय माहिती आहे असं.
जनरल नॉलेज आम्हाला सारं कळतं आहे ऑटोमॅटिक.
हो हो हा येऊ का दादा?
या मग. हां बसा मॅडम, तुमचा काय प्रश्न आहे सॉल्व करतो, बसा.
ते शेळ्यांचे द्या ना सोल करून.
शाळ्यांचं
ते बोकडे बा आपले.
घेऊन देता का तुम्ही?
बरं बरं.
तुम्ही घेऊन देता का दुसऱ्या?
हां, पोरं पाठवले होते ना. हॅलो, हां बंटे, ते तुम्हाला पाठवलं होतं ते शर्ट बघायला, ते काय झालं, भेटलेत का? किती आहेत? हां हां हां, सात सात शर्ट न दोन बोकडे आहेत का? बरं बरं बरं. हां हॅलो बंटे, काय करीत शर्ट? हा ते पाटलाच्या वावरात बांधले होते काय? कमून?
घास खात होते का? तुमच्या शेरडांकडे लक्ष असतं का सांभाळायला?
हा.
अहो ते पाटलाचा घास खात होते म्हणून त्यांनी बांधून ठेवलेत.
गेला असं मुक जनावर आहे, खायला दिसलं म्हणल्यावर गेला असं.
गेलं दिसलं म्हणून तुम्हाला शेरडं सांभाळता येत नाही, दुसऱ्याच्या वावरात जाते आणि परत तक्रार घेऊन आमच्याकडे येता.
बोकडे दोन मय होले.
बोकडे शेरडा माग गेलेत त्या घासात, जाते घेऊन या.
यांच्या शाडा मागे गेले का?
हा घेऊन या ते बोकडे.
पाटलाच इथं आहे का?
हा पाटलाची ते.
बरं झालं सांगितलं कडे.
आणि ते गावात जत्रा आहे आता, बोकडे लई दिवस ठेवायचे नाही, शेरडा मागं पळत येत.
हा. बर बर बर.
देऊन टाका जत्राला, पैसे करून घ्या.
लगेच हा लगेच बाजार करून टाकतो त्यांचा.
हा जा.
अं, जाऊ का त्यांच्या इथं घेऊन जाऊ का मग?
हॅलो, बरं बरं बरं, ते पाटील सांगतेत परत आले नाही पाहिजे.
बरं नाही येणार म्हणा, तुमचं घासच कापून नेऊ घरी.
शिक्षा म्हणून तुम्हाला दोन हजार दंड केला आहे तिने.
दोन हजार?
दोन हजार
बरं देतो म्हणा.
दंड भरा आणि पाटलाच तिथून शेरडं घेऊन जा.
बरं बरं.
जा मग, आणि परत सांभाळा शेरडाला चांगलं.
दोन हजार. हा नाही आता घरीच बांधते.
दहाव्याला पैसे नसले तर आमच्याकडून घेऊन जा.
द्या द्या ना, जाता जाता घेऊन जाते.
हे अशा काही तक्रार देता, आधी शेरडं घेऊन या ना.
जाता जाता दावा घेऊन जाते ना.
कोणत्या दुकानातून मी सांगतो फोन करून दुकानदाराला, नंबर आहे आम.
नंबर आहे का तुमचे? ते मला ओळखतात का दुकानदार?
तुम्ही फक्त म्हणा शेरडाला दावं सांगितलं, मी सांगून ठेवतो त्यांना.
बरं.
काय लागन ते घेऊन जा, पण अशा तक्रारी परत आणू नका, आम्हाला तेवढेच कामं नाहीत.
हा हा. बरं बरं.
काही उद्योग घेऊन येतात, काही बी. कोणाच्या गाया शेरडे गेले, कोणाचे बोकडे गेले, एकाचे काही बायको गेली, एकाचा नवरा घरात होय, त्या पोरीचा पोरगा पळून गेलाय. ते साहेब आल्यावर आता तर एक लावलेत वाटा. आता बरं झालं साहेबाच्या डोक्याला ताण नाही ठेवला, त्याच्यामुळे ना काय होईन साहेब मला देणारच आहेत आता प्रमोशनवरच. जाऊन द्या आता, टाकले मिटून जातो मी बी. कायचं पोलीस स्टेशनचं काम चालू आहे, लोकांना उल्लू बनायचं होतं. जातो आता, आता आपला उद्योग बघा तो.